दरवर्षी रामनवमीचा उत्सव संपूर्ण देशभरात श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जातो हा पवित्र सण पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो धार्मिक श्रद्धेनुसार भगवान श्रीराम यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला झाला म्हणूनच हा दिवस रामनवमी म्हणून मोठ्या उत्सवात साजरा केला जातो जा जा या दिवशी सिद्धदात्री देवीची पूजा देखील करण्याला खूप विशेष महत्त्व आहे भगवान श्रीरामांच्या जयंतीनिमित्त त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी प्राप्त होते यावेळी भगवान श्री रामनवमीच्या तारखेबद्दल भाविकांच्या मनामध्ये अनेक ठिकाणी संभ्रम तयार झालेले होते पण सध्या ही जी तारीख आहे तर ती शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि तिथीची जी समाप्ती आहे तर ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल अशा प्रकारे रामनवमीचा सण रविवार सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे तर रामनवमीचा जो अतिशय शुभ मुहूर्त आहे जी पूजेची वेळ असणार आहे तर ती सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे रामनवमीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि त्रासांपासून मुक्तता मिळते विधीनुसार भगवान श्रीरामांची पूजा आणि तुपाचा दिवा करून आरती करा श्रीरामांचे नाव घ्या आणि चंदनाचा टिळा लावा त्यामुळे जीवनात शुभता वाढते श्रीराम स्तुतीचा पाठ शक्यता वाढते अन्न आणि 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 पैसा दान करा जे खूप शुभ मानले जाते सुख समृद्धी वाढते गरजूंना जेवण द्या असं केल्याने तुम्हाला भगवान श्री रामांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतात रामनवमीचा सण आपल्याला सत्य धर्म निष्ठा आणि प्रतिष्ठेचे संदेश देतो भगवान श्रीराम यांचे जीवन आदर्श आणि नैतिक मूल्य शिकवते या दिवशी रामचरित्र मानस पठन भजन कीर्तन आणि रामायण कथा आयोजित करणे अत्यंत शुभ मानले जाते भगवान श्री रामांच्या आद आशीर्वादाने हा सण सर्वांच्या जीवनात आनंद शांती आणि समृद्धी घेऊन येत असतो त्यामुळेच या दिवशी आपल्याला आपल्या घरावरती सुद्धा भगवान श्री रामांची कृपा व्हावी यासाठी अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे आपल्याला सकाळी चुंबरट्यावरती ही एक जी वस्तू आहे तर ती ठेवायची आहे ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या जीवनात सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणी दूर होतील एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल आपल्या कुटुंबाची पतीची मुलांची खूप प्रब प्रगती होईल तर असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे तर हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय राम लिहिला विसरू नका जेणेकरून प्रभू श्री रामचंद्रांची तुमच्या कुटुंबावरती पतीवरती मुलांवरती भरभरून कृपा होईल त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा शेजारील बेल ला ही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल श्री रामनवमीच्या दिवशी म्हणजेच उद्या पृथ्वी तलावरती जे रामतत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात प्रभू श्री रामांचं फक्त नाव जरी आपण घेतलं तरीही आपल्या मनामध्ये असणारे जे काही वाईट विचार दुःख संकट अडचणी आहेत तर ते दूर होत असतात भगवान विष्णूंचे ते सातवे अवतार मानले जातात त्यामुळे या दिवशी जर तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो नसेल मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंची उपासना केली तरीही चालेल आणि त्यानंतर सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे सर्वात प्रथम सकाळी आंघोळ करायची आहे आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे आपली रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि सु भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे बघा तुम्ही खूप कष्ट करताय मेहनत करताय पण तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल घरामध्ये आलेला पैसा सतत अडचणी आजारपण दुःख संकट यामध्ये संपून जात असेल घरामध्ये अप्राप्त जी लक्ष्मी आहे तर ती प्राप्त होत नसेल घरातील लक्ष्मी स्थिर राहत नसेल त्याचबरोबर आजार पण सतत घरामध्ये येत असेल तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील मग त्या तुमच्या इच्छा शारीरिक मानसिक असेल तर आणि सोबतच जीवनामध्ये तुमचे जे काही धनप्राप्ती कर्जमुक्ती लक्ष्मीप्राप्ती संबंधित इच्छा असेल नोक नोकरीप्राप्ती प्रगारवाढ यासंबंधित ज्या काही तुमच्या इच्छा असेल त्या पूर्ण होत नसेल आणि जर घरामध्ये वास्तुदोष पितृदोष नजर बाधा हे जर दोष असतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे हा उपाय केल्यामुळे तुमची प्रत्येक ठिकाणी प्रगती होईल जीवनातील सर्व अडचणी संपून एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल तर असा हा उपाय आपल्याला कसा करायचा कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय राम लिहिला विसरू नका आणि बघा विष्णू पुराणामध्ये लिहिलेला आहे की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात सात वेळेस त्या आपल्या मुख्य दरवाज्यात येत असतात आणि मुख्य दरवाजा म्हणजेच आपल्या उंबरटा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो तिथे जर आपण काही उपाय केले ना तर माता लक्ष्मी हा खूप लवकर प्रसन्न होत असतात आता संपूर्ण तुमचं रोजचं पूजन वगैरे झालं की एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये थोडंसं आपल्याला गोमूत्र हळद टाकायचं आहे आणि उंबरट्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे या पाण्याने तुमचा उंबरटा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे उंबरट्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे सर्वात प्रथम एक ताट घ्यायचं आहे थोडंसं मोठ्या अशा आकाराचं घ्यायचं आहे प्लॅस्टिकचं सोडून इतर कोणतंही तुम्ही घेऊ शकता स्टीलचं असेल तांब्याचं चा असेल चांदीचं चा असेल कोणतंही घेतलं तरीही चालेल त्याचबरोबर नऊ जे दिवे असतात तर ते तुम्हाला इथे तयार करून घ्यायचे आहे कारण उद्या नवमी आहे त्यामुळे उद्या आपल्याला नऊ दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे हे दिवे तुमचे तुपाचे असावे याची काळजी घ्या लांब वात ही जी असते तर ती प्रत्येक दिवात टाकायची आहे आणि वात टाकत असताना आ, कलावा जो असतो म्हणजेच रक्षासूत्र जे असतं तर त्याची वात तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे थोडीशी हळद जी असते तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे जे आपण ताट घेतलेलं आहे तर त्या ताटाच्या मध्यभागी तुम्हाला श्रीराम हा जो शब्द आहे तर तो काढायचा आहे जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे हळदीची त्याच हळदीच्या सायेने तुम्हाला श्रीराम हा मध्यभागी शब्द काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे संपूर्ण कडेने जे आपण नऊ दिवे तयार केलेले आहेत तर ते नऊ दिवे तुम्हाला कडेने ठेवायचे आहे फक्त दिव्याचं जे तोंड आहे तर ते दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता पूर्व पश्चिम उत्तर दिशेला जरी झालं तरी चालेल अशा पद्धतीने त्या ताटाच्या भोवती तुम्हाला हे नऊ दिवे ठेवायचे आहे श्रीराम हा शब्द नाही तो एक मंत्र आहे त्या मंत्रामध्ये किती ताकद आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे श्रीरामांचं नाव घेतल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कितीही वाईट संकटे दुःख दारिद्र्य दोष अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते त्यानंतर आता हे जे छान आपण ताट तयार केलेलं आहे तर त्या मध्यभागी जे आपण मंत्र लिहिलेलं आहे प्रभू श्रीरामचंद्रांचा त्यावरती तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे एखादं पिवळं फुल जे असतं तर ते अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मुख्य दरबार ज्यावरती जायचं आहे तिथे तुम्हाला हे जे ताट आहे तर ते तुमच्या उजव्या हाताला ठेवायचं आहे आणि उंबरट्याचं पूजन करून घ्यायचं आहे उंबरट्यावरती स्वास्तिक काढायचं आहे हळदी कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे माता लक्ष्मीचे जे पावलं असतात तर त्यालाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे जे आपण श्री रामचंद्रांचं तिथे नाव लिहिलेलं आहे तर त्या ताटाचं तुम्हाला नमस्कार करायचा आहे म्हणजेच त्या मंत्राला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि नंतर तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांचा सीताराम सीताराम आट बसुन पठन हलो राम सीताराम ह्या मंत्राचं एकशे आठ वेळेस तिथे बसून पठन करायचं आहे हनुमंतरायनला प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील जे जी काही शत्रू संकटे दुःख अडचणी दोष असतील तर ते सर्व दूर करा तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती असू द्या आणि माझ्या जीवनातील माझ्या मुलांच्या पतीच्या माझ्या कुटुंबात्या जीवनातील सर्व दुःख दूर करून आमची प्रगती होऊ द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे ताट उचलायचं आहे आणि अयोध्येच्या दिशेने तोंड करून तुम्हाला तुमच्या समोर साक्षात प्रभू श्री रामचंद्रांची प्रतिमा आहे अशा पद्धतीने अयोध्येच्या दिशेला तोंड करून तुम्हाला ह्या दिव्यांनी तुम्हाला ओवाळायचं आहे आणि परत त्या ठिकाणी तुम्हाला ते दिवे ठेवून द्यायचे आहे नंतर तुम्हाला ज्यावेळेस दिवे थंड होतील तर ते दिवे व्यवस्थित स्वच्छ करून तुम्ही परत घरामध्ये यूज करू शकतात गव्हाच्या पिठाचे किंवा मातीची पंती वापरली तरीही चालेल काहीच अडचण नाही आणि जे नाव आपण तयार केलेलं होतं तर त्या थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे तर ती झाडांमध्ये तुम्हाला टाकून द्यायची इतर इतर कुठेही तुम्हाला ते टाकायचं नाही झाडांच्या मुळाशी तुम्हाला टाकायचं आहे तुम तुमच्याकडे तुळस असेल तर तुळशीमध्ये टाका इतर कोणते झाडं असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी टाकून देऊ शकता तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे अगदी साधा सोपा उपाय आहे जर तुम्ही केला तर बघा तुम्हाला खूप खूप छान याचे अनुभव येतील झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत चॅनलला नक्की सब्स्क्राइब करा श्री स्वामी समर्थ